नमस्कार मित्रांनो, gettogether कसे असावे या टायटलखाली हा व्हिडिओ बनवला आहे. त्याचं कारण मागील महिन्यात उत्तूरमध्ये असाच ज्येष्ठ नागरिकांचा माजी स्नेह मेळावा झाला होता आणि परवा नांदेडमध्ये यांत्रिक मंडळ नांदेड अंतर्गत अधिकारी व कर्मचारी यांचा स्नेहमिलन कार्यक्रम सव्वीस जानेवारीला आयोजित केला होता. या आयोजनाचे आयोजक आणि प्रायोजक होते आदरणीय अरविंदजी गादेवार साहेब. खरं म्हणजे एकाच खुर्चीवर आणि लागून लागून ती चाळीस वर्ष काम केल्यानंतर एकमेकाबद्दल तेवढा स्नेह निर्माण होणं, तेवढं प्रेम निर्माण होणं एवढं सहज शक्य नसते. कारण मैत्रीबद्दलच बोलत असताना आपल्या लघुनिबंधात कुणीतरी म्हटलं आहे की चाळीस वर्ष एकत्र बसलेले लोक आयुष्यात कधीच मित्र होऊ शकत नाहीत, परंतु काही जण त्याला अपवाद ठरतात. यांत्रिकी मंडळातील हे सर्वजण त्याला अपवाद ठरलेले आहेत. म्हणूनच त्यांनी इतका देदीप्यमान सोहळा आयोजित केला. अशा कार्यक्रमाला जाऊ आनंदाच्या गावा हा विषय घेऊन उत्तरार्धात आयुष्याच्या कसे जगावे याबद्दल थोडंसं दोन शब्द व्याख्यानाच्या माध्यमातून बोलता आलं. खरं म्हणजे व्याख्याता म्हणून, कथाकथनकार म्हणून मिरवत असताना नवशिके लोक, विद्यार्थी लोक समोर असतील तर एक वेगळा आत्मविश्वास असतो, परंतु एखाद्या पदावरती काम केलेली चाळीस चाळीस वर्ष एखादी सेवा दिलेल्या लोकांच्या समोर आपण व्यक्त होणं म्हणजे हिमालयाच्या पायथ्याशी उभे असलेल्या माणसासारखं खोजेपण जाणवणं आहे असं मला वाटतं. खरंच चाळीस वर्ष, पस्तीस वर्ष एखाद्या संस्थेत काम करत असताना आपण किती खचलेलो, पिचलेलो आणि अभिमानाने मिरवलेलो असतो. ह्या साऱ्या खुर्च्या बाजूला ठेवून आता एकत्र येत असताना मात्र कुणीही अधिकारी नव्हता आणि कुणीही शिपाई नव्हता, तर सगळे एक समान. आता आलेले हे आजोबा कोणत्या पदावर होते याला महत्त्व राहत नाही, परंतु लगेच त्यांचा मानसन्मान करणं, त्यांना खुर्ची देणं आणि पुन्हा कार्यक्रम सुरू करणं असं अगदी दिवसभर सुरू होतं. खरोखर प्रत्येकजण व्यक्त होत असताना आपल्या भावना व्यक्त करत होता आणि त्यांच्या डोळ्यामध्ये ते प्रेमभाव दिसत होते. या स्नेह मेळाव्याचं नियोजन अत्यंत दर्जेदार होते. गेल्यानंतरचं हॉटेल बुक करण्यापासून अगदी वेळेत वक्त्याला बोलायला देण्यापर्यंत आणि अगदी शांतपणानं एखाद्या विद्यार्थ्यासारखं ऐकणं हे फक्त नांदेडच्या यांत्रिकी मंडळाच्या माजी स्नेहमिलन मेळाव्यामध्येच पाहायला मिळालं. खरंच खूप खूप आदर्शवत मेळावा होता.